महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील स्वारगेट आगारामध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचारानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून निघालाय. ही घटना ताजी असताना नाशिकमधून बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका नराधम बापानं आपल्याच 15 वर्षीय सावत्र मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. आरोपीने पीडित मुलीला जीवे मारण्याची धमकी देत तिचं वारंवार लैंगिक शोषण केलंय. धक्कादायक बाब म्हणजे या गुन्ह्यात पीडित मुलीची सख्खी आई आरोपीला साथ देत होती. आरोपीच्या सततच्या त्रासाला कंटाळून अखेर पीडितेनं सटाणा पोलीस ठाण्यात धाव घेतली. यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. मिळालेल्या माहितीनुसार ही संतापजनक घटना नाशिक जिल्ह्यातील सटाणा शहरात घडली आहे. इथं एक व्यक्ती आपल्या दुसऱ्या पत्नीसह सावत्र मुलीसोबत वास्तव्याला आहे. नराधम बाप 15 वर्षाच्या सावत्र अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर 6 महिन्यांपासून अत्याचार करत होता. विशेष म्हणजे या कामात आरोपीला मुलीची सख्खी आई देखील मदत करत होती. 6 महिने आरोपीच्या नरक यातना सहन केल्यानंतर अखेर पीडित मुलीनं धाडस करून पोलीस स्टेशन गाठलं. तिने तिच्यासोबत होणाऱ्या अत्याचाराची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी लगेच याची दखल घेत नराधम सावत्र बापासह आईविरोधात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. सावत्र बापानंच अशा प्रकारे 6 महिने पीडितेचं लैंगिक शोषण केल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.